एवढीशी भाजी घेऊन जाशील का तू? जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी टिफिन घ्यायचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ नक्की बघा. पहिली ते आठवीच्या मुलांना टिफिन हे नवीन नवीन हवे असतात, म्हणजे की कलरफुल टिफिन हवे असतात, नवीन डिझाईनचे टिफिन हवे असतात. पण आपण पॅरेंट्स लोकांनी म्हणजे आईवडिलांनी आपण कसे टिफिन त्यांना घेऊन द्यायला हवे, ज्या टिफिनने आपल्याला कोणतीही हानी होणार नाही किंवा आपल्या मुलांना जे आपण टिफिनमध्ये दिलेलं असतं जेवण ते खराब होऊ नये असंच आपल्याला टिफिन निवडायचा आहे. मी आता टिफिन घेण्यासाठी डीमार्टला आलेली आहे. इथे भरपूर प्रकारचे टिफिन आहे, छोटे मोठे सर्व साईजचे टिफिन तिथं अवेलेबल होते. पण आपण कोणतं घ्यायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. ज्या टिफिनला पूर्णपणे खालून वरून सगळीकडे प्लास्टिकच असेल तर तो टिफिन अवॉइड करायचा, कारण जेव्हा पण आपण मुलांना काही वस्तू देतो तर ते एकदम थंडच असेल असं नाही, गरम वस्तू आपल्या टिफिनमध्ये टाकले जाते घाई गडबडीमध्ये आणि तो पॅक केला जातो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्याचं सगळं प्लास्टिकचं स्मेल येत असतो. म्हणून मुलांना कधीही प्लास्टिकचे टिफिन देऊ नये. मी मागच्या वर्षी मुलांना टिफिन घेतला होता, तो देखील स्टीलचाच घेतलेला होता आणि आता मी ह्या वर्षी देखील स्टीलचंच टिफिन मी बघत आहे. जसं आपण क्लिपाचं टिफिन घेतो, जे क्लिप लावलेले असतात तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, हा क्लिपचा टिफिन आहे, पण क्लिप तुटू शकते म्हणून जास्त वेळ आपल्याला टिकणार नाही, म्हणून मी हा टिफिन घेतलेला नाही. तर यावर्षी मला डीमार्टमध्ये स्टीलची भरपूर व्हरायटी भेटली, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्टीलमध्ये टिफिन मी बघितले, मोठी साईज, छोटी साईज, मध्यम आकाराची साईज, सर्व प्रकारचे साईज स्टीलच्या टिफिनमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही आता स्क्रीनवरती बघत आहात, हाच टिफिन देखील मला असं वाटतं की घेऊ नये, कारण त्याच्यामध्ये भाजी एकत्र होऊ शकते किंवा कोणतीही वस्तू आपण दिली तर ती एकत्र होऊ शकते. हा जो स्टीलचा टिफिन आहे चौकोनी आकारमध्ये, तो देखील खूप छान आहे. त्याच्या क्लिपा चेक करून घ्यायच्या, घरी आल्यावर चेक करण्यापेक्षा जिथे तुम्ही वस्तू घेता तिथेच त्या क्लिपा चेक करून घ्या, जेणेकरून ते मुलांना देखील काढता येतील. जो मी पिंक कलरचा टिफिन बघितला, याचावाला जो भाजी ठेवायचा जो डब्बा आहे तो खूपच छोटा आहे, तर याच्यामध्ये काय देऊ शकतो आपण, काहीच देऊ शकत नाही. छोटी भाजी आपण देऊ शकत नाही किंवा पातळ भाजी देऊ शकत नाही, त्यामुळे मी असा टिफिन घेतलेला नाही. जर तुमचा मुलगा खूपच छोटा असेल तर तो तुम्ही हा टिफिन घेऊ शकता, पण जर पाचवीच्या वरती तुमचे मुलं असतील, पाचवी सहावीला जात असतील तर त्यांना तुम्ही इतका छोटा टिफिन घेऊ नका. टिफिन तयार करताना आपण भाजी चपाती पण द्यायची आणि त्याच्यासोबत स्नॅक्स वगैरे काहीतरी द्यायचं, म्हणजे मुलांना खाण्यामध्ये इंटरेस्ट वाढतो. मी कधीही भाजी चपातीसोबत काहीतरी स्नॅक्स वगैरे किंवा एक चॉकलेट तरी ठेवून देते, जेणेकरून मुलं पूर्णपणे टिफिन संपवतात. हा स्क्रीनवरती ब्लॅक कलरचा टिफिन आहे, हा आम्ही खरेदी करायला गेलो, आम्हाला आवडलेला, पण तो खूपच छोटा असल्यामुळे तो आम्ही घेतला नाही. यामध्ये तुम्हाला कोणता टिफिन आवडला आणि कोणता घ्यायला हवे कमेंट करून नक्की सांगा.